नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आमच्या आजीची जुनी पुरातन रेसिपी-शेपूच्या गठ्ठ्यांची आमटी. तर अर्धी गड्डी मी शेपूची स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतली. त्यानंतर एका बाऊलमध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घातले, 2 चमचे तांदूळ पीठ, 2 चमचे गहू पीठ, 2 चमचे ज्वारी पीठ, धने जिरे हळद अर्धा अर्धा चमचा घातला, ओवा अर्धा चमचा, हिंग चिमूटभर घातले, कोथिंबीर बारीक चिरलेली घातली, आलं लसूण मिरची पेस्ट 2 चमचे घातले, मीठ चवीनुसार घातले. हे गट्टे तयार करून घेतले आणि एका भांड्याला तेल लावून मस्त उकडून घेतले. 15 मिनटं अगोदर पाणी उकळत ठेवलं, त्यामध्ये 2 लिंबूची फोड सोडले आणि मस्त उकडून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातले, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घातला, कढीपत्ता 5-6 पाने घातली आणि आलं लसूण कोथिंबीर तीळ जिरे हा मटणाचा मसाला 2 चमचे घातला. नंतर कांदा लसूण मसाला 3 चमचे घातले, मीठ चवीनुसार घातले, कोथिंबीर घातली, गठ्ठे उकळल्यानंतर घातले. मस्त अशी गठ्ठ्याची आमटी तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा.